करंजाडे पाणी प्रश्नावरून 18 जून रोजी करंजाडे वासियांनी भरपावसात आंदोलन पुकारले. हे आंदोलन यशस्वी झाले असून करंजाडे वासियांनी केलेल्या मागण्या लवकर पूर्ण होणार आहेत. सिडकोच्या गलथान कारभारामुळे करंजाडे वासियांचा पाण्याचा प्रश्न अद्यापही निकाली न लागल्याने त्यांच्या विरोधात करंजाडे पीपल्स फाउंडेशनच्या वतीने मोठ्या संख्येने येथील रहिवाशांनी निषेध मोर्चा काढला. सामाजिक कार्यकर्ते विनोद साबळे, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्यासह मोठ्या प्रमाणात माता भगिनी व येथील नागरिक रस्त्यावर उतरले व त्यांनी धडक मोर्चा काढून सिडकोच्या गलतान कारभारांचा पाडाच वाचला. गेल्या अनेक महिन्यापासून या परिसरात पाणी प्रश्न बिकट होत चालला असून त्यामुळे अनेकांनी आपली राहते घरे विकून दुसरीकडे राहण्यास गेले आहेत. सिडकोने या भागाचा विकास करताना पाणी प्रश्नाचे नियोजन करणे गरजेचे होते, परंतु ते न करता इथे फक्त इमारती उभारल्या आहेत व येथील रहिवाशांना पाणी विकतच घ्यावे लागत आहे. या सर्व गोष्टींचा येथील नागरिकांनी रस्त्यावर उतरून निषेध केला व सिडकोने त्वरित पाणी प्रश्न निकाली न काढल्यास आगामी अधिवेशनात करंजाडे वासियांचा मोर्चा विधान भवनावर धडकणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते विनोद साबळे यांनी सांगितले.
परंतु ते महिनाभर पाणी देतात, 11 महिने पाणी देत नाही. पुन्हा मोर्चा काढला का 8 दिवस पाणी देतच नाही. म्हणून आम्ही आता काय केलेलं आहे की सर्व राजकीय पक्षांच्या चपला बाजूला ठेवून, सर्व संघटना बाजूला ठेवून सर्वसामान्य नागरिक आता रस्त्यावरती उतरलेला आहे. 2 जूनला आमची मिटिंग झाली. आम्ही आम्ही सिडको प्रशासनाला सांगितलं होतं का जर का 10 तारखेपर्यंत आमचा पाणी प्रश्न सुटला नाही तर आम्ही मोर्चा काढू. 10 तारखेपर्यंत त्यांनी लक्ष दिलं नाही. मग 11 तारखेला जेव्हा आम्ही त्यांना पत्र दिलं की आता आम्ही 18 तारखेला JNPT highway अडवतोय, त्यावेळेस त्यांच्या हालचाली सुरू झाल्या. मग आमची त्यांच्यावर बैठक झाली. त्यांनी सांगितलं आम्ही तुमचा 15 दिवसात प्रश्न सोडवतो. बोला आम्हाला 15 दिवसात नाही, आम्हाला लगेच प्रश्न सुटला पाहिजे. मग त्यांनी सांगितलं शुक्रवारी प्रश्न सोडवतो, मग तुमचा हे थांबूया. शुक्रवारी पुन्हा आम्हाला त्यांनी बोललं की नाही नाही आम्ही पुढच्या हप्त्यात. आम्ही बोललो आता आम्ही थांबणार नाही, आम्हाला तुम्ही उद्यापासून, म्हणजे शुक्रवारी जेव्हा आमची बैठक झाली तेव्हा MJP होती, सिडको प्रशासन होते आणि आम्ही सगळे नागरिक तिथं होतो. तेव्हा सांगितलं की उद्याच्या म्हणजे शनिवारी त्यांनी पाणी चालू केलेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो पाणी चालू केल्यामुळे. पण आता अडचण अशी आहे की दरवेळेस ते फसवतात, 2 दिवसांनी पाणी चालू करतात आणि मग देत नाही. आता आमचा हा जो मोर्चा आहे तो आता आलेलं पाणी म्हणजे जी वरची लाईन चालू झालेली आहे ती बंद होता कामा नये. कारण काय झालं माहिती आहे का, आम्हाला अडचण काय नव्हती, कुठला सिडकोचा फक्त प्रशासकीय लोकांची मानसिकता नव्हती, कारण त्यांनी जादू नाही केली 2 दिवसामध्ये. जी वरची लाईन आहे आमची JNPT line आहे ती एक वर्षापासून ती तयारीच होती, परंतु त्यांचं कनेक्शन दिलेलं नाही, जुनी लाईन बंद केली नव्हती. आज जुनी लाईन बंद केल्यामुळे आम्हाला पाणी येतोय आणि हा पाणी कायमस्वरूपी आम्हाला 15-20 MLDची गरज आहे. 20 MLD पाणी जर का आम्हाला आला तर आमचा प्रश्न सुटणार आहे. आणि हे प्रश्न आज 2 दिवसापूर्वी सुटलेला आहे, परंतु न कायमस्वरूपी सुटला पाहिजे. परत करंजाडेवासियांना इथे टँकर दिसता कामा नये. आमचा जो लढा आहे तो टँकर मुक्तीचा आहे. मग आम्हाला आता शंका येते की टँकर लॉबी कुठेतरी कार्यरत होते का? मग 2 दिवसात जर का प्रश्न सुटला, जो 2 वर्षात सुटलेला नव्हता तो आज सुटलेला आहे. म्हणजे कुठेतरी टँकर लॉबीचे कोणाला हप्ते जातात का? कोणी टँकर लॉबीच्या माध्यमातून लोकांची इथं फसवणूक करतात का? तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त 200 बिल्डिंगचा 200 स्वतंत्र सर्वे केला तर 1.5 कोटी रुपये त्यांचे 6 महिन्यात गेले पाणी विकत घ्यायला. म्हणजे हे हा जो चाललेला खेळ तो कुणासाठी चाललेला आहे? टँकर लॉबीसाठी का? सिडको जर का शहराचे शिल्पकार म्हणतात का टँकर लॉबीचे शिल्पकार आहेत? हा प्रश्न आमचा त्यांना आहे. म्हणून आता जो प्रश्न सुटला तो कायमस्वरूपी सुटला पाहिजे, अन्यथा आज तर आमचा आहेच, आज आणखी आंदोलन होते. हा आमचा सर्वसामान्य नागरिकांचा पहिला मोर्चा आणि या मोर्चातून जर का नाही सुटला तर आम्ही विधान भवनासुद्धा धडकणार आहोत. या सिडको कशी नालायक आहे, कशी नालायकपणा करते, लोकांना पाणी वाचून वंचित ठेवते, ते आम्ही संपूर्ण जगाला दाखवून देणार आहोत. ते खासदार आहेत, पण त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का? पाणी बिणी हा माझा प्रश्न नाही आहे, हे एक ऑन रेकॉर्ड आहे. जेव्हा करंजाड्यामध्ये मतं मागायला आली होती तर पाणी गटार माझा विषय नाही आहे, असे हे खासदार यांच्याकडे नका अपेक्षा करणार आम्ही. म्हणजे तुम्ही विचार करा, जे लोक इथे 1-1.25 लाख लोक राहतात, पाणी प्रश्न माझ्यासाठी नाही, मी फक्त संसदेत कायदा बनवण्यासाठी. कुठला कायदा बनवणार आहे ते खासदारालाच माहिती असेल, पण एवढे 200% त्यांनी अहो निवडणुकीच्या तोंडावर लोक आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, ते तर निवडणुकीचं मत मागायला तेव्हा म्हणतात पाणी बिणी माझा प्रश्न नाही आहे म्हणतात, ते आमदार सोडवतील असं त्यांनी सांगितलं, ऑन रेकॉर्ड आहे.
दुर्लक्ष केलेलं आहे या प्रश्नाकडे असं.
मग ते काय लक्ष येतील? म्हणजे अतिशय अकार्यक्षम खासदार आम्हाला वाटतात ते.
कारण जनतेची ताकद काय आहे दाखवून दिलेली आहे. लोक गृहीत धरतात की जनता सिडको गृहीत धरते, जनता काही करू शकत नाही. आम्ही सेवाभावी संस्था, आम्ही आमच्या म्हणजे आम्ही स्वायत्त आहोत, आम्हाला कोण काय करू शकत नाही, पण त्याच्यात वाकवायची ताकद ही जनतेमध्ये आहे. आज दिवाळी साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत. त्यांनी केलेला संघर्ष, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, सामान्य जनतेने केलेला जो संघर्ष आहे तोच संघर्ष पुढे घेऊन चाललो आहोत. कारण आज बघतोय आपण गेले 14 वर्ष विनोदजींनी सांगितलं वनवास, तो वनवास तो संपला नाही, खरोखर संपला नाही. तर माझे करंजाडेकर आज हे वंचित आहेत पाण्यापासून. कारण आपण बघितलंय इथे आजूबाजूला शहर, मोठी मोठी शहर आहेत, उलवा आहे, करंजाडेच्या लागून पनवेल आहे, बाजूलाच कलंबोली आहे, खारघर आहे, तिथे सर्व प्रकारच्या सुविधा आहेत, पाण्यापासून सगळ्या सुविधा आहेत. आम्ही ना म्हणत तुम्ही स्मार्ट सिटी करा, स्मार्ट शहर करा किंवा आणखी काय करा, आम्हाला जगण्यासाठी पण पाणी तरी द्या. पाणी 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 करतो आम्ही, पाणी तरी जगण्यासाठी द्या, एवढी माप इच्छा आहे. कारण तुम्ही हे करणार आहेत की नाही आम्हाला माहिती आहे, तुमची कुवत, तुमची क्षमता काय सिडकोची आम्हाला कळली आहे, म्हणून आम्ही काही मागत नाही, फक्त पाणी द्या. तर यावेळेस पाणी दिलं नाही, कंटिन्यू ठेवले नाही, तर पुढे खरोखर आम्ही विधानमंडळावर पुढे जाणार आहोत. लक्षात घ्या, कारण हा लढा संपणार नाही, इथे थांबणार नाही. आज जरी आमची फसवणूक झाली, वेळोवेळी आमची जी फसवणूक केलेली आहे, मागे असा आम्ही आक्रोश मोर्चा नेला होता, तेव्हाही त्यांनी आम्हाला गाजर दाखवलं, काही उपाययोजना करू, उपाययोजना सांगितलं, केल्या नाहीत, अजून अपुऱ्या आहेत. तर पुन्हा एकदा सांगतोय, त्यांनी जर पुन्हा फसवणूक केली तर पुन्हा आम्ही विधानभवनावर जाणार आहोत आणि मोठ्या संख्येने. आता तर ठीक आहे, हे पिक्चर आहे, ट्रेलर आहे, अजून पिक्चर तो बाकी आहे, म्हणून सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
Vaartankan bureau report, Karanjade.